नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि खूप थंडी आहे, सगळीकडेच आहे, पण नाशिकमध्ये थंड हवेचं ठिकाण म्हणूनच नाशिक आमचं समजलं जातं. अतिशय थंडी, दिवसभर थंडी वाजत राहते. तर आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर घेणार आहे ती म्हणजे आचारी पद्धतीने, म्हणजे आचारी लोक जसं कांद्या बटाट्याचा रस्सा घरी कार्यक्रमामध्ये किंवा आपल्या घरी काही कार्यक्रम असेल, आपण कोणी आचारी बोलवलं तर करतात, त्या पद्धतीने आचारी स्टाईलनी कांदा बटाट्याचा रस्सा कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघूया. आणि आता रेग्युलर व्हिडिओ येत आहेत, असेच व्हिडिओ छान छान बघत राहा. चला कसा करायचा ते बघूया. ही भाजी भंडाऱ्यामध्ये पण असते, पण भंडाऱ्यामध्ये कांदा शक्यतो काही ठिकाणी वापरत नाही, पण कार्यालयामध्ये किंवा घरी काही कार्यक्रम असेल तर आचारी स्टाईलनी कांदा बटाट्याची रस्सा भाजी कशी करायची अगदी डिक्टो तशीच ती तुम्हाला मी आज सांगते. चला बघूया. साधारणतः तेलातल्या 2 पळ्या तेल याच्यामध्ये मी घातलेलं आहे कुकरमध्ये. आणि आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणी करून घेऊया. पहिले मी मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण हिंग घालूया. हिंग घातला मी, थोडीशी हळद, नंतर याच्यामध्ये थोडासा टाकणार आहोत कढीपत्ता. छान हिरवागार असा कढीपत्ता आमच्या झाडाचा निघालाय कढीपत्ता. आणि मग कांदा चिरून घेतला होता बारीक, हा बारीक चिरलेला कांदा छान मस्तपैकी सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावरती आपल्याला कांदा छान मस्त परतून घेऊया आपण. तुम्ही याच्यामध्ये मटार पण घालू शकता, टोमॅटो पण घालू शकता, पण आज मटार माझ्याकडे शिल्लक नाही म्हणून कांदा बटाट्याचीच भाजी रस्सा मी आचारी पद्धतीने तुम्हाला सांगते. याच्यात टोमॅटो पण घालू शकता, वाटाणे पण घालू शकता. हिरवे मटार आता बाजारामध्ये खूप छान मिळतात, ते पण तुम्ही घालू शकता. कांदा पटकन परतला जाण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला घालायचंय मीठ, कारण मीठ जर घातलं तर कांदा आपला पटकन परतवला जातो. याच्यामध्ये जर थोडं मीठ घातलं तर अंदाजाने आपण रस्स्याला मीठ लावणार आहोत.
कांदा आपल्याला परतायला घातला की आपल्याला याच्यामध्ये आलं आणि लसूण याची थोडीशी पेस्ट करून घेतली आहे. ती पेस्ट आलं लसूण याची थोडीशी याच्यामध्ये घालणार आहे आणि मग हे छान मस्तपैकी परतून घ्यायचंय. मी कुकर का घेतलाय, कारण बटाटे उकडलेले नाहीयेत. बटाटे सालासगट घ्यायचे, सालासगट बटाटे चिरून पाण्यामध्ये त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. बटाट्याची सालासगट भाजी ही पौष्टिक पण असते आणि मेन म्हणजे छान त्याला चव पण येते. त्याच्यामुळे बटाट्याची सालं न काढता मी बटाटे बारीक चिरून घेतले. कांदा छान मस्तपैकी परतवला गेलाय. हे बघा, मस्त कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. तो कांदा परतला गेल्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, काळा मसाला, तुमच्या चवीनुसार तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, काळा मसाला, धणा जिऱ्याची पावडर अगदी बारीक मी मिक्सरमधून करून घेतली, 1 चमचा धणा जिऱ्या पावडर एवढं घालून हे सगळं कांद्यामध्येच घालायचं. कांदा जेव्हा आपण परतवतो तेव्हाच हे सगळं मिश्रण याच्यामध्ये घालायचं. काळा मसाला, लाल तिखट, धणा जिरा पावडर आणि आलं लसूण पेस्ट हे घातल्यानंतर आता हे जे बटाटे आहेत हे बटाटे आपण याच्यामध्ये घालून घेऊया. बटाट्यामधलं पाणी सगळं काढून घेतलं आणि हे बटाट्याच्या फोडी मी याच्यामध्ये घातल्या. आता हे छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. हे बघा, खूप छान अशी भाजी लागते. आणि आचारी जे लोक भाजी करतात, आपण म्हणतो यांची भाजी एवढी चविष्ट कशी होते, तर ह्या पद्धतीनेच ते लोक करतात. थोडंसं आलं लसूण मी फोडणीला लावलं होतं, थोडंसं आलं लसूण मी कच्चंच ह्या बटाटे घातल्यानंतर याला लावणार आहे, ते न परतताच लावणार आहे. त्याचा वास खूप छान येतो त्याच्यामुळे. आणि याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया. पाणी सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. ते पाणी गरम केलेलं पाणी आपण रस्स्यामध्ये टाकलं की त्याला छान तर्री येते आणि बटाटे पटकन शिजतात. हे बघा, हे पाणी मी छान असं गरम करून घेतलेलं होतं. हे पाणी आपण याच्यामध्ये घालूया. आणि गरम पाणी घातल्याने काय होतं, तर्री पण छान येते आणि जी भाजी आपण करतो ती शिजायला पटकन मदत होते. त्याच्यामुळं हे बघा, गॅस मोठा करते. कच्चे बटाटे असल्यामुळे कढईमध्ये शिजायला वेळ लागतो, म्हणून कुकरच्या एका शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते. आता या भाजीला घट्टपणा येण्यासाठी आपण घालूया दाण्याचं कूट. तुम्हाला कितपत घट्ट भाजी आवडते तेवढं दाण्याचं कूट तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मीडियम कन्सिस्टन्सीचा रस्सा खूप छान लागतो, कारण खूप जर दाण्याचं कूट घातलं तर काही काही लोकांना त्यांनी पित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटी होते. त्याच्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीचा जो रस्सा असतो तो छान लागतो. खूप काही जास्त दाण्याचं कूट घातलं तर नंतरून काही काही वेळेस काही काही लोकांना त्याची ॲसिडिटी होते किंवा जळजळतं. आता हे मी कूट याच्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं मीठ आपण फोडणीमध्ये कांद्याला लावलं होतं, आता थोडंसं मीठ आपण वरतून घालूया. 2 मिनिटं वाफ काढायची आणि मग झाकण लावायचं, एक शिट्टी करायची आणि मग भाजी तयार होते. दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये तुम्ही थोडा नावाला गूळ पण घालू शकता, अगदी ऑप्शनल आहे. गूळ नसेल घालायचा तर तुम्ही घातला नाही तरी सुद्धा चालतो. हे बघा. आणि कोथिंबीर कधी पण भाजी शिजल्यानंतर आपण जेव्हा वाढायला घेतो भाजी पानामध्ये, त्याच्या आधी कोथिंबीर बारीक चिरून भाजीवर घालायची. जर कोथिंबीर घालून तुम्ही शिट्ट्या केल्या तर ती कोथिंबीर काळी पडते, म्हणून कोथिंबीरीचा रंग हिरवागार राहण्यासाठी सगळ्यात शेवटी भाजी शिजल्यानंतर कोथिंबीर घालायची. एवढी टीप लक्षात ठेवा. आता मी याला झाकण लावते आणि एक शिट्टी झाल्यानंतर आपली भाजी तयार होईल. अशी इन्स्टंट आचारी स्टाईलची भाजी आज तुम्हाला दाखवली. आता ती कशी होते ते सुद्धा दाखवते, बोलते तुमच्याशी एक शिट्टी झाल्यानंतर. बघा, कुकरचं झाकण म्हणजे शिट्टी पूर्ण भाजी दबलेली आहे, वाफ दबली आहे. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, सुंदर अशी भाजी तयार झाली. आणि आता ही भाजी अशी तयार झाल्यानंतर मग हिरवीगार कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालायची आणि भाजी छान हलवून ठेवून द्यायची. गरम याच्यात कोथिंबीर घालून जर तुम्ही शिट्ट्या केल्या तर त्या भाजीतल्या कोथिंबीरीचा रंग काळसर होतो, हिरवागार रंग राहत नाही. त्याच्यामुळे ही टीप लक्षात असू द्या. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कळवा. आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने ही भाजी आपली तयार आहे. सुंदर असा रंग आलेला आहे. अशी भाजी आपण छान केली आचारी पद्धतीने आणि नक्की करून बघा, ट्राय करून बघा. अशाच नवीन नवीन रेसिपी आता रेग्युलर येत राहतील आपल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.